पवनपुत्र हनुमंत रायांचा जन्म सोहळा अंजनेरी गडावर भक्तिभावात साजरा झाला. राज्यातील विविध भागातून भाविक येथे दर्शनाला आले होते.
हनुमान जयंतीचा उत्सव संपूर्ण देशात उत्साहात साजरा केला जात असताना हनुमानाच्या जन्मगावी अर्थातच नाशिकच्या अंजनेरी पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या सिद्ध हनुमान मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. रामनवमीपासूनच इथे उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून मूर्तीला महावस्त्र परिधान करण्यात आले आहे. आज पहाटे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येऊन 6 वाजून 15 मिनिटांनी हनुमानाचा जन्मसोहळा इथे पार पडला आणि भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. दरवर्षी महाराष्ट्रासह इतर राज्यातून भक्तमंडळी दर्शनासाठी मोठ्या संख्येनं अंजनेरीला दाखल होत असतात. जय हनुमान, रामभक्त हनुमान की जयच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.